नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. आज दोन हजार चोवीस साल सुरू झालं, नवीन इंग्रजी वर्ष. त्या इंग्रजी वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा, कारण आपले सगळे व्यवहार आता इंग्रजी वर्षात चालतात म्हणून शुभेच्छा. आज आपण एक थोडी ऊर्जा देणारी अशी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे झटका दैन्य निराशा. झटका दैन्य निराशा. आपण बघतो आपल्या सभोवताली काही माणसं अशी असतात की ते स्वतःचं दुःख कुरवाळत बसतात. त्यांना वाटतं की आपलं दुःख आहे असं इतर कोणाला दुःखच नाही. पण जो जो जीव आहे, माणूस असू दे, पशुपक्षी असू दे, वृक्ष वनस्पती असू दे, त्यांना दुःखच आहे. पण माणसाशिवाय दुःखाचा बाऊ, दुःख कुरवळत बसणं दुसरा कोण करत नाही. या निसर्गात जे अनेक घटक आहेत, अगदी चंद्रसूर्य असू देत, तारे असू देत, पशुपक्षी, वृक्ष, झाडे झुडपे, फुलपाखरं, प्रत्येक निसर्गाचा घटक म्हणजेच निसर्ग आपल्याला शिकवत असतो. फक्त ते आपल्याला निरीक्षण करायचं असतं. मग आपोआपच आपलं दुःख आपल्याला हलकं वाटू लागतं आणि आपल्याला जगण्याचं ऊर्जा ऊर्जा मिळते, बळ मिळतं. तेच सांगणारी आजची कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे झटका दैन्य निराशा. कविता दशाक्षरी आहे, प्रत्येक ओळीत दहा अक्षरं. निराशा कंटाळा हतबलता, निराशा कंटाळा हतबलता माणसालाच का सतावते? निराशा कंटाळा हतबलता माणसांनाच का सतावते? जात चिंता काळजी सारे का माणसाच्याच वाट्याला येते? जात चिंता काळजी सारे का माणसाच्याच वाट्याला येते? प्राणी पक्षी वृक्ष वनस्पती, प्राणी पक्षी वृक्ष वनस्पती जगती सारे क्षणनक्षण. प्राणी पक्षी वृक्ष वनस्पती जगती सारे क्षणनक्षण. दिवस तोच, तीच रजनी, ऋतुनिसर्ग वातावरण. जो आपल्याला निसर्ग आहे, जे आपलं वातावरण आहे, तेच त्या नाही आहे. प्राणी पक्षी वृक्ष वनस्पती जगती सारे क्षणनक्षण, दिवस तोच, तीच रजनी, ऋतुनिसर्ग वातावरण. त्यांना नसतो जाच निराशा, त्यांना नसतो जाच निराशा, चिंता काळजी हतबलता माणसाशिवाय इतरांना. त्यांना नसतो जाच निराशा, चिंता काळजी हतबलता, निमूट निभावती कर्तव्ये आनंदाने जगता जगता.
निमूट निभावती कर्तव्य आनंदाने जगता जगता. शिकवतात ते माणसांना, शिकवतात ते माणसांना जगा जुने विसरून सारे. शिकवतात ते माणसांना जगा जुने विसरून सारे. सूर्यचंद्रही तेच सांगती नभांगणीचे असंख्य तारे. सूर्यचंद्रही तेच सांगती नभांगणीचे असंख्य तारे. सूर्य उगवतो तोच रोज, सूर्य उगवतो तोच रोज, तरी देतो ऊर्जा नवी नवी. सूर्य उगवतो तोच रोज, तरी देतो ऊर्जा नवी नवी. झटकून दैन्य जगा तुम्ही, झटकून दैन्य जगा तुम्ही, नवा दिवस आशाही नवी. झटकून दैन्य जगा तुम्ही, नवा दिवस आशाही नवी, नवा दिवस आशाही नवी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता कशी वाटली त्याची प्रतिक्रिया द्या. आवडली तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल जुन्याचं तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवर जवळपास दोनशे चाळीसहून जास्त कविता आहेत मराठी आणि मालवणी. वेळ मिळेल, सवड मिळेल तर नक्की ऐका. आता आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.